Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे काळभैरव जयंती. या दिवशी जर काही आपण सेवा केल्या तर त्या खूप फलदायी ठरत असतात. कालभैरव हे भगवान शंकरांचे रुद्ररूप मानले जाते. निशाकाळात कालभैरव देवाची पूजा केली जाते. कालाष्टमी व्रताच्या दिवशी भगवान शंकराचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची जर पूजा केली जाईल तर हा दिवस हा अतिशय साधनेसाठी योग्य मानला जातो. आता बघा, जेव्हा आपण उपासना, तंत्र आणि मंत्र अशा प्रकारे सर्व प्रकारे सेवा करतो तर बाबा कालभैरवाची पूजा केल्यामुळं सर्व प्रकारची संकटे दूर होतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आपल्या आयुष्यामधील जे काही अडचणी असतील, अडथळे असतील, संकटे असतील तर यांचा वेग कमी करण्यासाठी आपण उपाय करायचा आहे. आता आपण मेहनत घेत असतो, मेहनतीचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही आणि मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रत्येकालाच आर्थिक टंचाई जाणवत असते. घरात पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, कुठंतरी वायफळ खर्च होऊन जातो, सतत आजारपणामध्ये पैसा हा निघून जातो किंवा मेहनतीचा योग्य मोबदला मिळत नाही, मग आपले देखील मन नाराज होत असते. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. आता कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची देखील पूजा केली जाते, कारण भगवान भोलेनाथ किंवा शंकरांचेच उग्र रूप हे कालभैरव आहे. आणि आता या दिवशी आपण अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपण अंघोळ करायची आहे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होईल. लहान बाळ असेल, वृद्ध असेल, कुणी असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत, तर त्यामुळे आपल्या घरातील देखील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, असणारी इडापिडा देखील दूर होईल. तर आपल्याला या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्या म्हणजेच काय होईल तर आपण पवित्र तीर्थस्थानी अंघोळ केल्याचं जे काही महत्त्व आहे तसं मिळेल. आणि त्याच्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकावे, तसंच आपण कच्चं दूध देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. या तीन वस्तू टाकून आपण अंघोळ करायची आहे. या वस्तू टाकत असताना आपल्याला गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी गुरु असा हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जप करायचा आहे. आता आपण अंघोळ झाल्यानंतर घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. असं पाणी आपल्याला घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. तसेच आपण आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे. मग आंब्याचं एक पान घ्यायचं, आंब्याच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही आणि आंब्याच्या पाण्याने आपल्याला सर्व घरांमध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
आता नकारात्मक ऊर्जा म्हणजे कोणती, तर आपल्या इथं कोणी ना कोणीतरी येत असं, नातेवाईक असेल, शेजारी असेल, कोणी असेल, प्रत्येकजण आपला चांगला विचार करेलच असं नाही. काही आपल्याबरोबर चांगलं बोलतात पण व चांगलं त्यांच्या मनामध्ये आपला चा वाईट विचार येत असतो आणि त्यामुळं ती जी काही नकारात्मकता आहे तर तीसुद्धा किंवा त्याचासुद्धा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. आणि म्हणून आपण काय करायचं आहे तर जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या दिवशी सर्व घरामध्ये गोमूत्र हे आवर्जून शिंपडायचं आहे. तसेच आपण संध्याकाळी कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहेत, यामुळे देखील आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे तर ती नक्कीच दूर होईल. व्यवसायामध्ये जर अडचणी येत असतील किंवा शिक्षणामध्ये जर काही अडचणी येत असेल तर किंवा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती आहे अशा समस्या जर उद्भवत असतील तर अंघोळीच्या पाण्यामध्ये रोज दोन थेंब गंगाजल टाकून अंघोळ करायची आहे. त्यामुळे नोकरी व्यवसायामधील अडचणी देखील दूर होतात अशी मान्यता आहे. या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे, म्हणजेच कुत्र्याला कालभैरवांचं वाहन मानलं जातं. त्यामुळे आपण एक चपाती घ्यायची आहे. आता कुत्र्यासाठी नवीनच चपाती बनवायची आहे. घरामध्ये असलेली अगोदरची शिळी चपाती आपल्याला घालायची नाही. आपल्याला कुत्र्याला शिळी चपाती घालत असतो, शिळी भाकर घालत असतो, पण कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्यासाठी आपण एक चपाती बनवायची आहे किंवा एखादी भाकरी जरी बनवली तरी पण चालेल. त्यावर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल घेताना ते आपण एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपली करंगळी व अंगठा सोडून जी तीन बोटं आहे त्या तीन बोटांनी आपल्याला चपातीला प्लेटमध्ये ठेवायची आहे, ताटामध्ये ठेवू शकता. या तीन बोटांनी आपल्याला चपातीच्या मधोमध रेषा ओढायच्या आहे. तीन रेषा ओढल्यानंतर आपण जिथे जवळपास कुत्रा असेल तिथं जायचं आहे. आणि या दिवशी जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला तर उत्तमच होईल, कारण की या दिवशी आपण कुत्र्याला ही चपाती किंवा भाकर खाऊ घातली तर आपल्या आयुष्यातील जे काही दुःख, दारिद्र्य, इडा पिडा, नजरबाधा संपत असते. आणि आपल्याला ही कुत्र्याला चपाती खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आता तुमच्याकडे जर भंडारा असेल तर भंडारा देखील तुम्ही या कुत्र्याला लावू शकता. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती कुत्र्याजवळ आपण म्हणायची आहे. आणि मग आपल्या घरामध्ये पैसा येईल, तो पैसा स्थिर राहत नाही, घरामध्ये अडचणी आहेत, संकटे आहेत, अडथळे आहेत, तर जेव्हा जेव्हा कुत्रा हा चपाती खाऊन जातो तेव्हा आपण म्हणायचे आहेत की काळा कुत्रा मिळाला नाही तरी पण तुम्ही कोणत्याही दुसऱ्या कुत्र्याला चपाती खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. आता यानंतर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. घरामध्ये देखील पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्या गावामध्ये कालभैरवांचं मंदिर असेल असं काही नाही, जर नसेल तर आपण घरीच पूजा करायची आहे. देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये कुंकून स्वस्तिक काढायचं आहे, त्या त्याच्यावरती थोडेसे आपल्याला अखंड अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर मातीची पणती किंवा दिवा घ्यायचा आहे.
तुम्ही त्यासाठी तुम्ही आवर्जून कणकेचा दिवा बनवा, हा इच्छापूर्तीसाठी प्रभावी मानला जातो. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत थोडेसे काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल वाहायचं आहे. या दिवशी आपल्याला सेवा देखील करायची आहेत. जर तुम्ही मंदिरामध्ये जर गेलात तर मंदिरामध्ये आपण मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथं दिवा जर प्रज्वलित असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फक्त तेल जरी टाकलं तरी पण चालेल. या दिवशी तुम्ही कालभैरव मंदिरामध्ये जर गेलात तर नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे. नारळ खडीसाखर कालभैरवासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करावा. कालभैरवनाथांचे पूजन करायला सांगायचे आहे. पाच ते सात वयोगटातील जर मुलं असतील तर तुम्ही त्यांना जिलेबीचा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. या दिवशी जर सव्वा किलो जिलेबी जर दिली तुम्ही तर यालासुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या सर्व ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्याची नक्कीच होतील. आता मंदिरामध्ये जर असाल तर मंदिरामध्ये बसू बसूनच आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. अगदी आपण हे मोठमोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे ते दूर होईल, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. आणि आता कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपल्याला कालभैरवांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण इच्छा असेल, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा येतो पण तो स्थिर राहत नसेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण कालभैरवांना सांगायचं आहे. यामुळे आपल्या मनोकामना भगवान भोलेनाथ हे लवकरात लवकर पूर्ण करतात. तसेच या दिवशी नैवेद्य अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. वांग्याची भाजी असेल, भाकरी असेल, लिंबाची फोड असेल तर ही आपल्याला अर्पण करायची आहे. आणि मंदिरामध्ये शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही हा नैवेद्य समर्थांपुढे ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.